विधानसभा निवडणुकांच्या तोंडावरती महायुती सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी करणार असं आश्वासन दिलं होतं आणि त्याचबरोबर लाडक्या बहिणींना 2100 रुपये प्रति महिना लाभ दिला जाईल अशी घोषणा केली होती. सरकार कर्जमाफी संबंधात बोलायला तयार नाही, त्यामुळे शेतकरी कर्जमाफी कधी होणार असा प्रश्न प्रत्येक शेतकऱ्यांना पडत आहे. बँका वारंवार कर्ज वसुलीचा तगादा लावत आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांची चिंता दिवसेंदिवस वाढत चालल्याचे चित्र बघायला मिळत आहे. अशातच आता कर्जमाफी होणार की नाही याचे स्पष्ट संकेत आपल्याला मिळाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कर्जमाफीची घोषणा अजून देखील केली नसली तरी महायुतीच्या नेत्या आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या या माहितीवरून कर्जमाफी होणार की नाही याचे स्पष्ट संकेत मिळताना दिसत आहेत. महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांना सतीश पाटील यांनी एक प्रश्न विचारला. तो प्रश्न म्हणजे महिलांना 1500 रुपयांऐवजी 2100 रुपये कधी मिळणार आहेत, केव्हापासून 2100 रुपये महिना महिलांना मिळणार आहे, असा स्पष्ट सवाल सतीश पाटील यांनी विचारला. याचे उत्तर देताना आदितीताई तटकरे यांनी अतिशय उडवाउडवीचं उत्तर दिलं आहे. त्या म्हणाल्या की आम्ही 2100 रुपये महिने देणार आहोत, परंतु ते 2100 रुपये या अधिवेशनामध्ये देणार असं आम्ही सांगितलेलं नाही. जेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री या संदर्भात निर्णय घेतील तेव्हाच आम्ही 2100 रुपये महिना करू शकतो, अन्यथा करू शकत नाही. एवढं उडवाउडवीचं उत्तर आदितीताई तटकरे यांनी दिलं. आदितीताई तटकरे यांनी दिलेल्या या विधानावरूनच सरकार आपल्या आश्वासनांवर किती गांभीर्याने उभं आहे हे जनतेला बघायला मिळालं आहे. हे नेते जर अशा प्रकारची आशा जनतेला लावून ठेवत असतील तर यावरूनच सरकारचं धोरण लक्षात येत आहे. कर्जमाफीचा जरी विषय निघाला तरी हे सरकार शेतकऱ्यांना असाच तोंडापुरता दिलासा देईल, परंतु कर्जमाफी का करणार नाही असे स्पष्ट संकेत आपल्याला आता दिसून येत आहेत. अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये कर्जमाफी संदर्भात विरोधकांकडून माहिती विचारली तरी मुख्यमंत्री यावर बोलायला तयार नाहीत. विजय वडेट्टीवार वारंवार कर्जमाफी संदर्भात प्रश्न विचारताना दिसत आहेत. अर्थसंकल्प अधिवेशनामध्ये कर्जमाफी हा विषय अतिशय टोकावर धरून ठेवण्यात आला असला तरी सरकार बोलायला तयार नाही आणि जरी बोलले तरी आदितीताई तटकरे यांच्याप्रमाणे केवळ शेतकऱ्यांना आशेवर ठेवण्याचे काम सुरू आहे. पुढील अधिवेशनापर्यंत जर कर्जमाफी झाली नाही तर शेतकऱ्यांना रस्त्यावर उतरून आपला हक्क घ्यावा लागेल. तुम्हाला काय वाटते, सरकार कर्जमाफी करेल की नाही? कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या जागरूक महाराष्ट्र या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.